ते काय?
त्याला ऑन ऑफचं बटन आहे, हे ऑन वरती ठेवायचं बटन आणि इथं रिकॉल स्टार्ट राहील.
ऑन ऑफ,
ही चालू केली की हा लिव्हर आहे, हा बोटापाशी लिव्हर आहे, हा एक्सिलेटर आहे.
हा चालू करायचं. आणि बोटापाशी आहे ते, हा ऍक्सिलेटर आहे. हा
तुम्ही याच्यावरती हे दाबून घेऊन जाऊ शकता.
नमस्कार मित्रांनो, तर मी मंगेश देवकर आपलं Engineer Farmer मध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्या समोर जे दोन दिसतात ते एकदम बैलाचं काम करतात. जे दोन बैल सांभाळायचे त्याच्याऐवजी आपण हे दोन गोष्टी सांभाळू शकतो. आणि ज्यावेळेस आपल्याला काम पडेल त्यावेळेस ह्यांना बाहेर काढायचं आणि थोडंसं पेट्रोल टाकून लगेच चालू करायचं. तर ह्याच्याबद्दल पूर्ण माहिती आपल्याला सर सांगतील. हे ओनर आहेत त्या कंपनीचे. तर ह्याच्यात काय काय पॉईंट सांगणार आहेत सर. तर हे एका तासाला किती लिटर पेट्रोल खाते, दुसरी गोष्ट ह्याच्यात तुम्ही कोणते कोणते इक्विपमेंट जोडू शकता आणि ह्या दिलेल्या प्राइसमध्ये म्हणजे ह्याची प्राइस किती आहे ते पण सांगतील. आणि त्याच्यानंतर त्या प्राइसमध्ये ह्याच्यातील कोणत्या कोणत्या आपल्याला वस्तू ते प्रोव्हाइड करणार आहेत. त्याच्यानंतर हे तुम्हाला जर विकत घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी ते कॉन्टॅक्ट कुठं करायचं आणि त्यांचा आपण तसा पण डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर देणार आहोत.
नमस्ते, आपल्या कंपनीचं नाव समर्थ इंजिनिअरिंग आहे. आपली कंपनी तळवड्यामध्येच आहे, इथं पुण्यामध्ये. तर आपण शेतकरी बांधवांसाठी म्हणजे बैलजोडीला पर्याय म्हणून हे एक उपकरण तयार केलेलं आहे, शेती अवजार तयार केलेलं आहे. कृषीदूत म्हणून आपण या मॉडेलला नाव दिलेलं आहे. याच्यामध्ये दोन मॉडेल आहेत, एक 2.5 HP आणि एक 3.5 HP. तर ह्या 2.5 HPच्या मॉडेलमध्ये तुम्हाला मी 4 अवजारं देतो. त्याच्यामध्ये रिझर्व, 3 दाती फन, ऊसाची बाळभरीचा नांगर आणि एक 10 इंचाची कोळपणीची पास, अशी 4 अवजारे आपण तुम्हाला हे 2.5 HPचं जे इंजिन लावलेलं आहे हे 27,000 रुपयाला प्रदर्शन किंमत ठेवलेली आहे. आणि हे 3.5 HP मध्ये जर तुम्ही घेतला असा तर हे मशीन 32,000 रुपयाला तुम्हाला पडतं. सेम अवजार, चारही अवजार तुम्हाला ह्याच्यामध्ये घेता येतात. तसेच पेरणीसाठी म्हणून तुम्हाला जर अटॅचमेंट पाहिजे असेल पेरणीची तर याची ॲडिशनल कॉस्ट 6,000 रुपये पडते तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्हाला 5 बियाणांचे वेगवेगळे रोटर असतात, ते आम्ही देतो, प्रोव्हाइड करतो. तुम्ही ह्याच्यामधून बियाणं पेरणी करता येतं किंवा ऊसामध्ये किंवा बाकीच्या पिकामध्ये खत मोगणीचं काम करता येतं. तर ह्याला एकराला 1.25 लिटर पेट्रोल लागतं 2.5 HP मॉडेलला, आणि 3.5 HP मॉडेलला तुम्हाला एकरी 1.75 लिटर पेट्रोल लागतं. हे दोन्ही मशीन 4 स्ट्रोक इंजिनमध्ये आहेत, प्युअर पेट्रोलवरती चालणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं ऑइल मिक्स करायची गरज नाही. तर अशा पद्धतीनं ज्या ज्या शेतकरी बांधवांना हे मशीन खरेदी करायचं आहे तर आम्ही आमच्या ह्याच्यावरती नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून आम्हाला बुकिंग करून घेऊ शकता. आपण बुकिंगची कॉस्ट फक्त नॉमिनल 2,000 रुपये ठेवलेलं आहे आणि बाकीची कॉस्ट तुम्हाला नंतर बाकीचं पेमेंट जे तुम्हाला मशीन ज्यावेळेस घ्यायचं आहे त्यावेळेस करून बाकीचं तुम्ही घेऊ शकता.
तर ह्याच्यात एक प्रश्न आहे सर माझा की हे जे दोन इंजिन आहेत ह्या दोन इंजिनची लाईफ किती आहे, किती वर्ष टिकू शकतं?
हा, इंजिन कसं आहे, 4 स्ट्रोक इंजिन आहे, याला फार कमी मेंटेनन्स असतो.
ओके,
ऑइल बदली आणि गिअरबॉक्सला तुम्ही नॉमिनल ग्रीसिंग वगैरे प्रॉपरली केला टाइम टू टाइम तर याची लाईफ 5 ते 6 वर्ष होते आणि नंतर तुम्ही इंजिन चेंज करून घेऊ शकता. नसेल तर तुम्हाला. आणि बाकीची गोष्ट म्हणजे याचे सगळे स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा,
म्हणजे तुम्हाला ते स्पेअर पार्टमुळे तुमचं कुठं काम खोळंबा होणार नाही किंवा मशीन तुमचं नेलं आणि ते मशीन स्पेअर पार्ट मिळत नाही, त्या अभावी बंद पडलं असं काही होणार नाही. तर त्याचे सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट हे तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि जे जे आमचे डीलर्स आहेत त्यांच्याकडे पण आम्ही सुद्धा ते स्पेअर पार्ट्स अवेलेबल करून ठेवलेले असतात.
अवेलेबल आहेत. ओके, तर आता ह्याच्यात आणखीन एक प्रश्न की हे कोणत्या प्रकारच्या मातीमध्ये चालू शकतं आणि ह्याचा आणि ह्याचा फरक काय, आणि हे तुम्ही दोन वेगळ्या वेगळ्या इंजिन लावून का डिझाईन केलं?
ओके, कसं आहे, ज्या ठिकाणची माती ही एक शार्पड आहे किंवा चोपन जमीन आहे तिथं पॉवरची ताकद इंजिनला जास्त लागते, त्यामुळं काम करण्यासाठी त्याची ताकद जास्त आवश्यक असल्यामुळे आपण 3.5 HPचे प्रेफर करतो. किंवा ऊसामध्ये वगैरे इंटर कल्टिवेशनसाठी ही कामं, इंटर क्रॉप ह्याच्यासाठी हे तुम्हाला जास्त उपयोगी येतं. आणि जिथं मऊ स्वरूपाची माती आहे, लाल तांबडी माती, त्याच्यामध्ये हे तुम्हाला 2.5 HPचे इंजिन काम करतं चांगलं.
काम करतंय.
त्यासाठी आपण हे 2.5 HPचं काढलेलं आहे. ज्याची शेती छोटे आणि मातीची जी सॉइल क्वालिटी आहे ती सॉफ्टमध्ये आहे त्या ठिकाणी तुम्हाला 2.5 HP चालेल. आणि जिथं चोपन जमीन आहे, शार्पड आहे, कडक माती आहे, म्हणजे म्हणतात ना त्याला ते चोपन चिकट माती, तर चिकट मातीमध्ये तुम्हाला 3.5 HP चांगलं परफॉर्मन्स देतो.
चिकन माती, चिकन माती. तर आणखीन याच्यात एक माझा प्रश्न आहे की ही जी आपण खाली अटॅचमेंट जोडतो मोगडा आणि पाळी, तर ते किती फुटापर्यंत वाढवू शकतो?
हा हा
आता जे जोडलेलं आहे ते 10 इंच आहे आणि हे किती फुटापर्यंत वाढवू शकतो ते सांगा.
हा हा 10 इंचापासून ते तुम्हाला 2.5 फुटापर्यंत याचं हे वाढवता येतं, एक्सटेन्शन करता येतं.
एक्सटेन्शन करता येते.
या मशीनला 2.5 फूट, 2.5-3 फुटापर्यंत चालतं. या मशीनला आपण 2 फुटाची देतो.
ओके,
हा, पण 2.5 फुटापर्यंत काही प्रॉब्लेम येत नाही, खेचतं बरोबर.
आणि जे दुसरे अवजार आहेत 3 फुटापर्यंत ते पण तुमच्याकडे अवेलेबल आहेत जर आम्हाला विकत घ्यायचे असतील तर?
हो हो, ते पण अवेलेबल आहेत. ऊसामधले वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल तर ऊसामधले, परत बेडवरचे आणि सरीमधले हे दोन्ही प्रकारच्या पाशी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हा,
4 फुटापासून 4.5 फुटापर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये ऊसामधले कोळपणीचं काम करू शकता, जेणेकरून फक्त एकरी 200 रुपये मध्ये, मॅक्स टू मॅक्स 200 रुपये मध्ये तुम्हाला 1 एकराची मशागत करता येते.
करता येत.
जे तो तुम्हाला भांगलणीचा खर्च 4 ते 5 हजार रुपये असतो, तो फक्त 2000 रुपये मध्ये होतो.
सर्वात महत्वाचं, जेव्हा गरज आहे त्यावेळेस आपण करू शकतो.
यावेळेस करू शकता. हा, आणि बाहेर, हा, आणि कसं आहे, जर तुम्हाला जोपर्यंत तुमचं तण लहान आहे पिकामध्ये तोपर्यंत तुम्ही ते जर काम करून घेतलं तर पुढं होणार तुम्हाला जो अतिरिक्त खर्च आहे तो वाचवता येतो.
कधी कधी उशीर होतो बाहेरच्या लोकांना यायला. हा,
दुसरी गोष्ट, ह्या यंत्राच्या सहाय्याने तुम्ही जर तुमच्या शेताची मशागत केली तर औषध फवारणी करून तुम्ही जो तुमच्या पिकावरती जो दुष्परिणाम होतो, मातीवरती पिकावरती जो दुष्परिणाम होतो, तर तो ह्या यंत्राच्या सहाय्याने तुम्ही जर मशागत केली तर तो टाळला जाऊ शकतो.
मातीवरती पण होतो. बरोबर, बरोबर आहे सर. आता आम्हाला फक्त काय सांगा की इंजिन चालू कसं करायचं, हे स्विच कसं ऑपरेट होतं आणि नंतर चालू करून दाखवा आणि थोडंसं फिरून दाखवा. ते काय
त्याला ऑन ऑफचं बटन आहे, हे ऑन वरती ठेवायचं बटन आणि इथं रिकॉल स्टार्ट राहील.
आणि ऑन ऑफ,
ही चालू केली की हा लिव्हर आहे, हा बोटापाशी लिव्हर आहे, हा एक्सिलेटर आहे.
हा चालू करायचं. आणि बोटापाशी आहे ते, हा ऍक्सिलरेटर आहे. हा
तुम्ही याच्यावरती हे दाबून घेऊन जाऊ शकता. हे बटन आहे इथं, हे बंद केलं की याच्यानंतर तो मशीन बंद करता येतं,
हा बटन बंद केलं की इंजिन बंद होत आहे.
बंद होतं.
त्याच्यानंतर जो लोकांचा प्रश्न असतो की ह्याचं थोडंसं वेट वरती आहे, त्याच्यामुळं हे कळणार तर नाही ना ज्यावेळेस आपण चालवतो त्यावेळेस, कारण की सरीमध्ये ज्यावेळेस आपल्याला माती लावायची त्यावेळेस सिंगल साईडचं जे रेझर आहे ते सिंगल साईडचं रेझर लावतो, हा, आणि माती लावतो दुसऱ्याला बाळ बांधण्यासाठी वगैरे खत टाकून, बरोबर.
नाही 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 कलरणार वगैरे रिझर्व, हे वन साइड रिझर्व, हे वन साइड रिझर्व लावतो आपण, माते लावतो. हो बरोबर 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 बरोबर
तर त्या कंडिशन मध्ये ऑलरेडी आपलं जे इंजिन आहे, चाक असणार आहे ते इन्क्लाइन असणार आहे, म्हणजे थोडं स्लोप मध्ये असणार आहे, तर त्यावेळेस पडण्याचे चान्सेस कमी असं तुमचं म्हणणं.
बरोबर, हो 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 बरोबर. नाही,
तर त्यासाठी तुम्ही ह्याच्यात काही चेंज केलेत का?
याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, तुम्हाला याच्यामध्ये हे पाठीमागं आपण डेप्थ ऍडजस्टमेंटसाठी व्हील दिलेलं आहे.
हा
त्याच्यावरून तुम्हाला ज्या एवढ्या खोलीला डेप्थ द्यायचे आहे तेवढ्या खोलीला तुम्ही डेप्थ देऊ शकता आणि त्याच्यामुळं तुमचं बॅलन्सिंग पण होतं आणि डेप्थ मेंटेन होते.
हा
मेन म्हणजे
ओके. ह्याचं वजन किती तरी साधारण?
याचं साधारण 50 किलो वजन येतं आणि याचं साधारण 50 ते 55 किलो वजन येतं.
हा ओके,
दोन्ही मशीनचे सेम आहेत. तुम्ही हे असं पाठीमागं टू व्हीलरवरती ठेवून घेऊन जाऊ शकता, बांधून वगैरे मशीन
हा ओके. म्हणजे ते चांगला एक फायदा आहे. जर शेत दूर असेल तर आपण हे टू व्हीलरवर घेऊन जाऊ शकतो.
घेऊन जाऊ शकता. हो बरोबर.
तर मित्रांनो, ज्यांना आपण ट्रॅक्टर घेऊ शकत नाही, जे ऑफोर्ड करू शकत नाही ट्रॅक्टर घेणं छोटा किंवा मोठा, त्यांच्यासाठी एकदम चांगला उपाय आहे हा. तर लवकरात लवकर आपल्या शेतातले कामं पण होतात. आणि तर ह्याच्यानंतर मला असं वाटतंय की हा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ समजला असेल. आणि जरी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. सरांचा कॉन्टॅक्ट नंबर मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि होईल तेवढं जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you so much for watching my video.